तारीख होती 11 जुलै 2024. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागलेले होते. काँग्रेसला सुगीचे दिवस आले होते, तर प्रकाश आंबेडकर बॅकफुटला गेले होते. काँग्रेसला येणारी उभारी म्हणजे पुन्हा जुन्या काँग्रेसच्या चाली ऍक्टिव्ह होणार होत्या. यामध्ये आता नेमकं घडलंय का? प्रकाश आंबेडकर यांनी 11 जुलैला एक गौप्यस्फोट केला. कर्नाटक सरकारने दलित आणि आदिवासी यांच्यासाठी राखीव असलेल्या 14,730 कोटींचा निधी इतरत्र वळवला. काँग्रेस केवळ मतांसाठी दलित आदिवासींवर प्रेम दाखवतं, ते त्यांचं ढोंग आहे, असं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं. तिथे अनुसूचित जाती जमातींसाठी असलेल्या निधीतून 14,730 कोटी रुपये काँग्रेसनं आश्वासन दिलेल्या 5 हमी योजना पूर्ण करण्यासाठी वापरले जाणार असं सांगितलं होतं. मात्र हा निधी वळवण्यात आला. हा वळविण्यात येणारा निधी म्हणजे दलित आणि आदिवासींवर अन्याय करण्यासारखा, कारण कर्नाटकात दलित आदिवासी सर्वाधिक वंचित पीडित असल्याचं आंबेडकरांनी म्हटलं. दलित आदिवासींचा निधी इतरत्र वळवताना भाजप आणि काँग्रेसने थोडी तरी लाज बाळगावी असा टोलाही त्यांनी लगावला होता. त्यानंतर 13 जुलै 2024ला एक घटना घडली, ती सुद्धा काँग्रेस दलित विरोधी आहे का असा प्रश्न निर्माण करणारी ठरली. जुलै महिन्यात याच काँग्रेस कर्नाटक सरकारच्या अधिकाऱ्यांनी एका निष्पाप दलित कर्मचाऱ्याला आत्महत्या करायला भाग पाडलं असा आरोप होतो. कर्नाटकच्या महर्षी वाल्मिकी महामंडळात घोटाळा करून काँग्रेस नेत्यांनी आदिवासींच्या हक्काचे 187 कोटी रुपये खाल्ले. कर्नाटकाच्या महर्षी वाल्मिकी अनुसूचित जमात विकास मंडळातील कथित अनियमिततांशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या चौकशीसाठी ईडीने माजी मंत्री बी नागेंद्र यांना ताब्यात घेतले. अधिकृत सूत्रांनुसार काँग्रेस आमदाराला चौकशीसाठी त्यांच्या निवासस्थानातून ईडी कार्यालयात आणण्यात आले. अनुसूचित जमाती कल्याण मंत्री नागेंद्र यांनी घोटाळ्यासंदर्भात आरोपानंतर जूनमध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण प्रकरण उघड होताच काँग्रेसनं महामंडळाच्या दलित कर्मचाऱ्याला बळीचा बकरा बनवून त्याला आत्महत्या करण्यास भाग पाडले. मात्र आपल्या सुसाईड नोटमध्ये या अधिकाऱ्याने काँग्रेसवर आरोप केले. आदिवासी समाजाचा लुबाडलेला हाच पैसा काँग्रेसने आपल्या प्रचारात वापरला अशी टीका सुद्धा त्यावेळी भाजपनं केली होती. काँग्रेसवर पुढचा आरोप होतो तो म्हणजे जामिया विद्यापीठातील SC/ST आरक्षण संपवून मुसलमानांना 50% आरक्षण दिला या मुद्द्याचा. मतांसाठी दलितांचे नाव घ्यायचे पण प्रत्यक्षात मात्र त्यांना डावलून मुसलमानांचे लाड करायचे हीच काँग्रेसची नीती आहे असं देखील भाजपानं त्यावेळी म्हटलं होतं. तर काँग्रेसवरती पुढचा आरोप होतो तो म्हणजे काँग्रेसनेच बाबासाहेब आंबेडकर यांना दोनदा निवडणुकीत पाडलं. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 4 वर्षांनी पहिल्या लोकसभा निवडणुका झाल्या. अगदी नेमकी तारीख सांगायची ठरली तर 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 अशी जवळपास 4 महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली. तर देशाच्या या पहिल्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून म्हणजे तेव्हा बॉम्बेच्या प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई.
आणि हा द्विसदस्यीय मतदारसंघच होता. या निवडणुकीच्या महिनाभर आधीच म्हणजे 27 सप्टेंबर 1951ला आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि ते लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. काँग्रेसकडून सर्वसाधारण जागेवर व्ही. बी. गांधी तर राखीव जागेवरून म्हणजेच आंबेडकरांविरोधात नारायणराव काजरोळकर यांना तिकीट देण्यात आलं. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत सोशालिस्ट पार्टी आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या विराट सभा झाल्या. निवडणूक झाली आणि निकाल सबंध देशाला धक्का देणारा ठरला, कारण नारायणराव काजरोळकरांना 1,38,137 मतं तर बाबासाहेब आंबेडकरांना 1,23,576 मतं मिळाली. काँग्रेसच्या काजरोळकरांनी आंबेडकरांचा पराभव केला, तोही तब्बल 14,561 मतांनी. बाबासाहेबांना काँग्रेसनं ठरवून पराभूत केलं हा आरोप तेव्हापासून आजवर कायम होत आलाय. तेव्हापासूनच काँग्रेसपासून दलित समाजानं लांब राहा हा मेसेज बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला होता असं बोललं जातंय. तर मूळ मुद्दा असा निर्माण होतो की आत्ताच्या डेटला ज्या बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्यामागेही काँग्रेस होती आणि आता दलितांच्या वाट्याचा जो निधी आहे तो वळवण्यामागेही जर काँग्रेस आहे तर काँग्रेस खरोखरच दलितांविरोधात काम करते का, असा प्रश्न या निमित्तानंच उपस्थित होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? पुन्हा एकदा काँग्रेसला उभारी मिळत असली म्हणजेच जे काँग्रेसच्या काळात घडलंय ते पुन्हा एकदा पुढे घडू शकतं का की नाही, जैसे थेच योग्य आहे? याबाबत व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.